नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या महिन्याच्या एंडिंग पर्यंत किंवा अपकमिंग एक महत्वाच्या चार जाहिराती येणार आहे. अंदाजित जागा किती असू शकतात ती थोडक्यात माहिती घेऊया आणि एक्झामचा पॅटर्न काय असू शकतो जो की तयारीसाठी तुम्हाला मदतशीर राहणार आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, काही दिवसांपूर्वी पण मी बघा जसं की काही एक्झाम आता येऊन गेल्या, जसं की नवी मुंबई मनपाची ॲड आली आहे, त्यानंतर टेट शिक्षक भरती जाहिरात आली आहे. त्याच्या अगोदर पण मी तुम्हाला व्हिडिओ घेऊन सांगितलं होतं की कागदपत्रे तयार ठेवा. त्यानंतर सांगितलं होतं की तुम्हाला एक्झाम ह्या ह्या दिवसापर्यंत येऊ शकते. ॲड मागे पुढे होतं थोडंफार, त्याला बरेचशी कारणं आहेत, पण येणार मात्र जाहिरात आहे. सो जे विद्यार्थी मी ज्या चार ॲड तुम्हाला सांगतोय ह्या जाहिरातीसाठी तुम्ही जर तयारी करू इच्छित असाल तर तयारीला लागा, कारण ही जाहिरात येणारच आहे. झाला तर थोडाफार मागे पुढे होऊ शकतं, पण मात्र जाहिरात येणार आहे. कोणत्या चार जाहिराती आहे, कोणती अंदाजित पदं किती असू शकतात, थोडक्यात माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. त्यामध्ये बघा चार जाहिराती आहेत. पहिले म्हणजे मनपा भरती. आता मनपा भरतीमध्ये जर बघितलं तर खूप जास्त भरती येणार आहे मनपाच्या. त्यापैकी एक आता नुकतीच येऊन गेली आहे, नवी मुंबई महानगरपालिका. आता अपकमिंग जे आहेत ना त्या पण आपण थोडक्यात बघूया. नगर परिषद भरतीची जाहिरात येणार आहे. त्यानंतर वनसेवक मध्ये वनरक्षक आणि वनसेवक भरती आहे आणि तलाठी भरती सुद्धा जाहिरात येणार आहे. सो ह्या चार जाहिराती अपकमिंग आहे, थोडक्यात त्याची माहिती घेऊया. पहिले ही जी जाहिरात आहे ही आहे नगर परिषदेची. बघा पदे, पगार व पदसंख्या नगर परिषद मध्ये किती असणार आहे, तर ही आहे पहिली ऍड नगर परिषदेची. नगर परिषद I think नगर परिषदच असावी ही, नाही मनपाची येते. ही ऍड आहे मनपाची. मनपाची ऍड जशी की आता नवीन ऍड येऊन गेली आहे नवी मुंबई महानगरपालिका, त्यामध्ये तुम्ही बघू शकता ह्या जाहिराती आहेत. पद किती बघा, टोटल टोटल पद जर बघितले तर टोटल पद आहेत तीस. मग आता नाशिक मनपाची जाहिरात जर येणार असेल तर साधारणतः या तीस पदांच्या अगेन्स्ट तुम्हाला जाहिरात येऊ शकते. हे तीस पद आणि त्यांचे किती व्हॅकन्सी, जसं की तुम्ही बघू शकता लिपिक टंकलेखकला एकशे पस्तीस जागा मुंबईमध्ये आहे, लेखालिपिकला अठ्ठावन्न जागा आहे. त्यानंतर तुम्हाला जास्त जागा बघायच्या तर बारा बारा जागा औषध निर्माण अधिकारी आरोग्य सहाय्यकांसाठी आहे. Auxiliary nurse midwife A N M त्यासाठी जागा आहे अडोतीस आणि हिवताप बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी यांच्यासाठी जागा आहेत एक्कावन्न. त्यानंतर पस्तीस जागा कनिष्ठ अभियंता स्थापत्यसाठी आहे. त्यानंतर एकशे एकतीस जागा staff nurse nurse midwifery G N M म्हणतो आपण त्याला, एकशे एकतीस जागा. या टोटल तीस जागा मुंबई महानगरपालिकेच्या आलेल्या आहेत. आता अपकमिंग जी जाहिरात येऊ शकते ती इतर उरलेले जे मनपा आहेत त्याच्या येऊ शकते. टोटल जर बघितलं तर राज्यामध्ये एकोणतीस महानगरपालिका आहे, त्यापैकी एकोणतीस पैकी सध्या तरी एक आलेली आहे. उर्वरित मनपाच्या जाहिराती येणं अपेक्षित आहे. त्या संदर्भात नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस ला म्हणजे आपण म्हणूया की पाच चार महिन्यापूर्वी पाच महिन्यापूर्वी सेवा प्रवेश या नियमावलीमध्ये मसुदा तयार करण्यात आला होता.
का तयार करण्यात येतो सेवा प्रवेश नियमावली? कारण येणाऱ्या अपकमिंग जाहिराती द्यायच्या असतात, त्यानुसार त्या जाहिराती देण्यासाठी सेवा प्रवेश नियमावली काय असावी आणि त्यात काही बदल असेल तर तो केला जातो. या संदर्भात नऊ डिसेंबरचं हे परिपत्रक पण आहे. मग आता नवी मुंबईच्या सहाशे वीस पदांची जाहिरात ऑलरेडी आलेली आहे. आता नाशिक मनपाची जाहिरात हंड्रेड पर्सेंट येणार आहे, कारण दोन हजार सत्तावीस मध्ये नाशिकमध्ये कुंभमेळा होणार आहे. सो या कुंभमेळ्याच्या आधार धर्तीवरती आता नुकतीच एक नाशिक मनपाची जाहिरात येऊन गेली टेक्निकलमध्ये. आता नॉन टेक्निकलची जाहिरात येणं अपेक्षित आहे आणि अंदाजित ज्या जागा आहेत ना त्या आहेत सोळाशे प्लस जागा. कुंभमेळा भरती म्हणू शकतो आपण त्याला. सोळाशे प्लस जागांची जाहिरात येणं अपेक्षित आहे. सो मनपासाठी तुम्ही जर तयारी करत असाल तर तयारीत राहा. मी नाशिक बोललो, अशा उर्वरित मनपा महाराष्ट्रामध्ये टोटल जर मनपा बघितले तुम्हाला मी आता बोललो एकोणतीस मनपा आहे, त्यापैकी या एकाची जाहिरात आली, बाकी अठ्ठावीस अजून बाकी आहे. अशी महानगरपालिकेची तुम्ही जर तयारी करत असाल तर प्रत्येक पदासाठी साधारणतः पदवीधर तर लागतोच, पण प्रत्येक पदाचं अजून वेगवेगळं काय शैक्षणिक अर्हता पण आहे, ती वेळेवर मी तुम्हाला सांगतो. ज्यांना माहिती त्यांनी एकदा बघून घ्या. किंवा मनपा नवी मुंबई महानगरपालिकेची जाहिरात मी घेतली होती, त्या जाहिरातीमध्ये प्रत्येक पदासाठी काय शैक्षणिक अर्हता लागते, पात्रता काय लागते मी ऑलरेडी सांगितलं आहे. सो तुम्ही ते पात्रता चेक करा आणि मनपासाठी तयारीत लागा. त्यासाठी इग्नाइट अकॅडमीची ही महानगरपालिकेची रेकॉर्ड बॅच अवेलेबल आहे चौदाशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये. सो विद्यार्थी मित्रांनो आत्तापासून तयारी लागा. जेव्हा लाईव्ह बॅच आमची ती बॅच तुम्हाला याच फी मध्ये टोटली फ्री मध्ये आम्ही अवेलेबल करून देणार आहोत. सो आत्ता जे विषय कॉन्स्टंट आहे यासाठी कोणते विषय लागतात तुम्हाला? टीसीएस पॅटर्न असते, मनपामध्ये टीसीएस पॅटर्न आहे, मराठी, इंग्लिश, मॅथ, रिझनिंग आणि जीके जीएस असतं. जीके जीएस तुम्हाला मी अपडेट जेव्हा बॅच ऍड येईल तेव्हा मी देईलच अपडेटेड, पण आता हे तीन सब्जेक्ट तुम्ही ह्या बॅचमधून कव्हर करू शकता. ओके, आता दुसरं बघूया आपण. दुसरी जाहिरात जी येणार आहे ती म्हणजे नगर परिषद भरती. याबद्दलचं अपडेट पाठीमागचं जर आपण बघितलं दहा सप्टेंबर दोन हजार चोवीसचा एक अपडेट आलं होतं, म्हणजे आरटीआयच्या माध्यमातून आपण माहिती घेतली होती. त्यामध्ये प्रत्येक विभागानुसार आपण जर बघितलं जिल्ह्यानुसार एकूण सर्व विभागाचे किती रिक्त पद आहेत बघा. गट क चे एकवीसशे एक्कावन्न आहे, गट ड चे नऊशे सत्याऐंशी असे टोटल तीन हजार एकशे अडोतीस रिक्त पद आहेत बघा. राज्यातील नगर परिषद नगरपंचायतीच्या आस्थापनेवरील गट क आणि गट ड च्या रिक्त पदांची विभागीय आयुक्त कार्यालयाकडून प्राप्त माहिती. आता इथे जर बघितलं तर गट क च्या जागा आहेत दोन हजार एकशे एक्कावन्न, गट ड च्या जागा आहे नऊशे सत्याऐंशी, असे टोटल तीन हजार एकशे अडोतीस पदांची जाहिरात येणार आहे. सो विद्यार्थी मित्रांनो तुमच्याकडे आता सध्या काय तुमच्या हातात आहे, अभ्यास करणं हातात आहे. सो ही जाहिरात येणार आहे, याच्या संदर्भात वेळोवेळी प्रसार माध्यमांच्या माध्यमातून किंवा इंटरनल जे डॉक्युमेंट पाठवले जातात त्याच्या माध्यमातून आपल्याला माहिती मिळते किंवा आरटीआयच्या माध्यमातून आपण माहिती काढतो. तीस जानेवारी दोन हजार पंचवीस म्हणजे याच वर्षाच्या सुरुवातीला आपण ही आरटीआयच्या माध्यमातून माहिती काढली. त्यावेळेस दोन पदं वरिष्ठ लिपिक आणि लिपिक टंकलेखक यांची मंजूर भरलेली आणि रिक्त पदं जर विचारात घेतली तर टोटल तेराशे त्र्याऐंशी पदं नगर परिषदेमध्ये ह्या दोन पदांच्या अगेन्स्ट रिक्त आहे. सो ही सुद्धा जाहिरात तुम्हाला तीन हजार प्लस जागांसाठी येणं अपेक्षित आहे.
यासाठी तुम्हाला बघा वेगवेगळे पोस्ट असतात, जसं की वरिष्ठ लिपिकसाठी तुम्हाला हे चार सब्जेक्ट आहे आणि तुम्हाला इथे ग्रॅज्युएशन असणं आणि मराठी मराठी आणि इंग्लिश टायपिंग सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं अपेक्षित आहे. सेम लिपिक टंकलेखकला हे चारच सब्जेक्ट आहे. त्यानंतर लघु टंकलेखकला हे चारच सब्जेक्ट आहे. हा त्यांचा सिलेबस आहे. यासाठी सुद्धा नगर परिषदेची आपण रेकॉर्डेड बॅच तुमच्यासाठी अवेलेबल केली फक्त एक हजार नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये. ज्या विद्यार्थ्यांना वाटतं की नगर परिषदेमार्फत मला ह्या एक्झामची तयारी करायची, त्यांनी नक्कीच यासाठी आत्तापासून तयारी लागा. जेव्हा ऍड येईल तेव्हा तुम्ही तयारी लागाल तर वेळ कमी मिळतो. मग त्यावेळेस मग नेहमीप्रमाणे असं सर ऍड इतक्या लवकर आली लगेच एक्झाम होणार आहे, आम्हाला अभ्यासाला वेळ मिळत नाही. सो विद्यार्थी मित्रांनो, मुलं आधीच अभ्यासाला लागले असतात. सो बिफोर मी तुम्हाला सांगण्याचा उद्देश हाच आहे की ज्यांना या ऍड मधून पद घ्यायचं असेल त्यांनी आत्तापासून अभ्यासाला लागलंच पाहिजे. त्यानंतर पुढे आहे वनभरती संदर्भात दोन हजार पंचवीसच्या दोन जाहिराती येणं अपेक्षित आहे. वनरक्षकला तेराशे अठ्ठावन्न किंवा तेराशे प्लस जागांची भरती येणं अपेक्षित आहे. वनसेवकाला बारा हजार नऊशे एक्क्याण्णव जागा रिक्त आहे. याच्या अगेन्स्ट सुद्धा जागा म्हणजे ऍड येणं अपेक्षित आहे. या संदर्भात रिसेंटली माहिती आपण जर घेतली, आरटीआय तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसचा हा आरटीआय, ह्या आरटीआयच्या माध्यमातून आपण माहिती घेतली होती. त्यामध्ये आपल्या समोर माहिती अशी आली की वनरक्षक हे जे पद आहे, वनरक्षक हे जे पद आहे याची बघा मंजूर पदे, मंजूर पदे पदोन्नतीने भरली, एकूण मंजूर पदे सरळ सेवेने भरली, पदोन्नतीने भरली, एकूण भरलेली पदे, रिक्त पदे, रिक्त पदे पदोन्नती आणि एकूण रिक्त पदे तेराशे अठ्ठावन्न पदे रिक्त आहे. ते पण तुम्ही बघू शकता पूर्ण विभागानुसार, वनवृत्तानुसार बघा, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, अमरावती, यवतमाळ, नंतर पुणे, धुळे, नाशिक, औरंगाबाद, ठाणे, कोल्हापूर हे टोटल जर यांची ऍड केली तर ह्या तेराशे अठ्ठावन्न पदं वनरक्षकासाठी रिक्त आहेत. आणि दुसरं वनसेवकसाठी वेळोवेळी तुम्ही प्रसार माध्यमातून बघितले तर बारा हजार नऊशे एक्क्याण्णव पदं रिक्त आहे. ती सुद्धा मोठी जाहिरात येणार आहे. याची तुम्ही जर तयारी करत असाल तर ही एक्झाम ऑनलाईन टीसीएसच घेते, टीसीएस घेते. मागच्या दोन हजार तेवीसची जाहिरात आहे बघा ही, हे तीस तीस गुणांचं वेटेज प्रत्येक सब्जेक्टला आहे. तुम्हाला ही एक्झाम ऑनलाईन द्यायची आहे, चार विषयांचा अभ्यास करायचा आहे, आतापासून तयारी लागा. तयारी करण्यासाठी तुम्हाला इग्नाइट अकॅडमीची ही बॅच अवेलेबल आहे जी तुम्हाला डिस्काउंट ऑफर करते फक्त बाराशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये. सो विद्यार्थी मित्रांनो, आता तुम्हाला हे रेकॉर्ड बॅच जेव्हा लाईव्ह ऍड येईल तेव्हा लाईव्ह जर आम्ही बॅच अनाऊन्स केली तर लाईव्ह बॅच सुद्धा तुम्हाला ह्या बॅच बरोबर फ्री स्वरूपामध्ये अवेलेबल असणार आहे. आणि चौथी महत्वाची जाहिरात आहे ती तलाठी भरती, अंदाजित जागा आहे पंचवीसशे प्लस, ही सुद्धा ऍड येणं अपेक्षित आहे. तुम्ही रिसेंटली काही महिन्यांपूर्वी मी याच्यावरती बोललेलो आहे की भरपूर जागा रिक्त आहे तलाठी भरतीच्या. जसं की ही ऍड पेपरला न्यूज आली होती, चार गावांचा कारभार एकाच तलाठ्याकडे आहे. सो टोटल चोवीसशे एकाहत्तर पदे रिक्त आहे, जवळपास चोवीसशे प्लस पदांची जाहिरात येणं अपेक्षित आहे आणि ती सुद्धा ऍड आता अपकमिंग आहे. तुम्ही जर तयारी करत असाल तर अभ्यासाला लागा. यासाठी पदवीधर विद्यार्थी पात्र आहे, पदवीधर विद्यार्थी इथे तलाठी भरतीसाठी पात्र आहे. आणि याची जे सब्जेक्ट आहे चार सब्जेक्ट आहे, पंचवीस पंचवीस प्रश्न, पन्नास पन्नास मार्क प्रत्येकी, दोनशे मार्कांची क्वेश्चन पेपर असणार आहे. सो अशा चार जाहिराती महत्वाच्या आहे. त्या तलाठी भरतीची तुम्ही जर तयारी करत करू इच्छित असाल तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला एकोणीसशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये ही रेकॉर्ड बॅच अवेलेबल आहे. जेव्हा बॅच येईल तेव्हा लाईव्ह जर आम्ही अनाऊन्स केली तर ती पण बॅच आम्ही तुम्हाला नक्कीच देऊ. सो विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक बॅचमध्ये तुम्ही बघाल तुम्हाला अनुभवी शिक्षक आहे, न्यू पॅटर्ननुसार शिकवणार आहे, पीडीएफ स्वरूपात नोट्स आहे, डाऊट क्लिअरिंग सेशन आहे, टॉपिक वाईज टेस्ट सिरीज आहे, फुल लेंथ टेस्ट आहे आणि सब्जेक्ट वाईज सुद्धा टेस्ट सिरीज अवेलेबल असणार आहे. तुम्ही जर ह्या चार जाहिरातीच्या अगेन्स्ट तयारी करू इच्छित असाल तर लगेच इग्नाइट अकॅडमीचा ॲप डाउनलोड करून तुम्ही बॅच परचेस करू शकता. बघा ह्या जाहिराती मनपा पाच पाच हजार प्लस जाहिराती, सगळ्या मनपा ऍड केला तर पाच हजार प्लस जागेंसाठी जाहिरात जाहिरात येणार आहे. नगर परिषद तीन हजार शंभर प्लस आहे, वनसेवक बारा हजार प्लस आणि वनरक्षक तेराशे प्लस जागेंसाठी जाहिरात येणार आहे. तलाठी भरती अठ्ठावीसशे प्लस जागेंसाठी जाहिरात येणार आहे. याची तुम्ही तयारी करत असाल आणि तुम्हाला काही मार्गदर्शन म्हणून बॅच पाहिजे असेल तर ॲप डाउनलोड करून डायरेक्ट आपण बॅच परचेस करू शकता. काही शंका असेल तर आमचा हेल्पलाईन नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा ह्या नंबरला आपण कॉल करू शकता. याबाबत अजून तुमच्या मनात काही शंका असेल कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पण मी परत एकदा सांगतो, ह्या अपकमिंग जाहिरात आहे. ज्या विद्यार्थ्यांना वाटतं की मला वेळेच्या अगोदर जाग येणं कधी चांगलं आहे, तयारीला लागा. पण काहींना वाटतंय की सर येईल ऍड, कधी येणार आहे, तुम्ही सांगतात काय येत नाही ऍड वगैरे वगैरे, मग थांबून घ्या, ऍड आल्यावर तुम्ही तयारीला लागा. मग आता गोधडी पांघरून घ्या, मस्त झोप काढा. मात्र ज्यांना वाटतंय की सर वेळेच्या अगोदर मला तयारी करणं अपेक्षित आहे आणि तयारीत राहणं अपेक्षित आहे, आत्ता तयारीला लागा. कसं आहे, बाकीचे झोपलेले असताना तुम्ही जर तयारी करत असाल तर तुम्ही नक्कीच त्यांच्या दोन पावलं पुढे असणार आहे, तुमचं सिलेक्शन होण्याचे चान्सेस वाढणार आहे. पण तुम्ही जर इतरांप्रमाणे त्यांचा त्यांना फॉलो करत असाल तर मात्र तुमचं सुद्धा भविष्य अवघड आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना वाटतंय की मला स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून किंवा ह्या चार जाहिरातीच्या अगेन्स्ट मला एखादं पद मिळवायचं आहे, तर आत्तापासून तयारी लागणं कधीही चांगलं आहे. अभ्यास वाया जात नाही, अभ्यास नक्कीच तुम्हाला उपयोगात येईल. ऍड जर थोडी लेट झाली तर काय होणार आहे, होऊन होऊन काय होणार आहे, तुमचा अभ्यास काय वाया जाईल का? नाही, असं होणार नाही. अभ्यास नक्की तुम्हाला उपयोगात येईल आणि हाच अभ्यास तुम्हाला एक दिवस एक पद घेऊन येणार आहे. सो तयारी लागा. तयारी करत असताना कुठेही काही मदत लागली तर इग्नाइट अकॅडमी नेहमी तुमच्या बरोबर आहे. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.